अजून मुंबई BMC इलेक्शनचे काही अपडेट आले नाही. पण मुंबईच्या BMC कडे वळलो तर महाराष्ट्रातील सर्वात जास्त हायस्टेक पॉलिटिकल बॅटल ग्राउंड मानली जाते, कारण BMCचा ॲन्युअल बजेट हा सगळ्या राज्यां बजेटपेक्षा जास्त असतो. इथली सत्ता म्हणजे पॉलिटिकल डॉमिनन्स आणि ऍडमिनिस्ट्रेटिव्ह पॉवर हे दोन्हीचं सिम्बॉल आहे. मागच्या इलेक्शन म्हणजेच 2017च्या इलेक्शन मध्ये शिवसेनाने 84 जागा जिंकल्या होत्या, बीजेपीने 82 जागा, तर काँग्रेसने 31 आणि एनसीपीने 17 आणि मनसेने 7 जागा जिंकला होता. पण आता इक्वेशन्स बदललेत, अलायन्सेस बदललेत. आता शिवसेना दोन भागात झाले. पहिली शिवसेना UBT म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे झाली आहे आणि दुसरी शिवसेना एकनाथ शिंदे शिवसेना झाली आहे. या इलेक्शन मध्ये आपल्याला मनसे आणि शिवसेना UBT एकत्र लढताना दिसणार आहे अशी चर्चा सुरू आहे. आणि दुसऱ्या बाजूला शिंदे आणि फडणवीस सरकार, ज्यांच्याकडे राज्य सत्तेचं आणि रिसोर्सेसचं दोन्हीचं बळ आहे. या टाइमचं इलेक्शन जोरदार नाही तर टोकाची होणार आहे. शिवसेना UBT साठी ही निवडणुका प्रेस्टिज बॅटल आहे, कारण अनेक वर्षापासून BMC मध्ये सत्ता फक्त शिवसेना UBT ची होती. पण जर ही सत्ता बीजेपीकडे गेली तर मुंबईच्या राजकारणामध्ये नवीन बदल होऊ शकतात. मला काय वाटतं की या BMC मध्ये शिवसेना ही सत्ता टिकवून राहणार की ती बीजेपीकडे जाणार? तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा.